अय नमस्कार दोस्तांनो, आज खातीच काढायचा चालू आहे बघा. त्या दिवशी जेसीबीनं भरून उरलेला खात आहे बघा. मग इथले तर रानातच काढतोय बघा.
जवळच्या जवळच काढायला लागते हो,
ए नांगरून घ्यायचंय हो. आता यात तण मांदाळ उठायला लागले या, तण यात मांदाळ उठायला लागले बघा.
कारण का लांब लांब खत ट्रॅक्टरनं टाकला टॅम्पिंगनं, आणि आता ही जवळचं खत म्हटलं आपलं इथल्या इथं जवळच्या जवळ होतंय ना.
इकडं लांब आहे ते तिकडे सोडलाय नेऊन टॉयलीनं ट्रॅक्टरनं. बरं इथल्या इथं आपलं होतंय ना टोकऱ्यावर आपलं हे सांडलाय कडनी ही गावतात ना सगळ्या, ही गोळा करून टाका म्हणलं. कोंबड्या लागल्या सगळ्या रानाने काढायला, खड्ड काढले तिकडे झाड लावायचं, खड्ड्यात नवीन कोंबड्या अशा खात लावायला लागली त्या. त्यापेक्षा म्हणलं आपलं लवकरच आपलं झोपी करावं म्हणून आज बघा सकाळ सकाळ झोपी केली या.
अहो एक झाडं बी लावायची ती, पण पाऊस पडे नाही एक दांड्या मोठा, चांगलं पाणी आलं म्हणजे खात बघा बाजरीला खाताय चांगला आहे, शेतीला तुम्हाला सांगतो चांगला मानतोय.
बारीक कोंबड्याने खादीच खाटलेलं खात चांगला असतो या.
काय करायचं आम्हा दोघायलाच बघा याचं खात भरायला लागतोय आणि हे लागतोय. काय करायचं
आता काय कुठनं माणसं आणतो आता
काय करायचं हे आज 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 म्हणत उद्या उद्या म्हणत दररोज उशीर व्हायला लागलाय ना.
आपल्या कामं टाकायची
आणि पुन्हा अचानक पावसाला खात भिजला पुन्हा जड लागतो.
काळजीने केलं तर हाय,
ही खात आता हलका आहे बघा.
काळजी कर नका संपला विषय. आपलं करायचंय म्हणजे त्यात गाठलं खात घेत गाठलं तर
आणि खताशिवाय मित्रांनो काय पिकत नाही बघा. आणि आता बिन युरिया सुपला याचा डायरेक्ट नुसते शेणखतावर आपल्याला पिके काढायची, या आरोग्याला चांगली असतील बघा.
न खा न खात घालता का तुम्हाला सांगतो काय काय पिकते.
आपलं इकायचं नाही, खायापुरतं घरच्या घरी करायचं आहे बघा.
दीदीला धरायला लावला कॅमेरा, तिला एक इकडे दाखव, ये इकडं हे इकडं दाखव की खातेच खात्याला.
हा नुसते शेणखतावर
दीदी आमची कामाची आहे बघा जरा, वरात कामाचं लेकरू म्हणलं तर दीदीच तेवढी आहे बघा. कायम दीदी मदत करू लागते.
मदत केल्याशिवाय
बघा हे खताचं खड्ड काढला, इथं एक तिथं एक, तिथं पेपर लावली आहे बघा. ती पलीकडे दिसते का, ती पिंपरण लावली आहे. भविष्यात त्या झाडाची लय सावली होती या.
त्याला पाणी लागावं राहील.
पावसाळ्यात आता येईल फुटून.
खात या कोंबड्याने काय केलंय बघा, इतका इसकटला की काय आहे, मेळ जागा सगळ्या गवताचं खत केलं.
अरे बकरी झालेला खात चांगला मानतो र.
माणसं पण काही पाऊस आला
हे भर की चांगलं गोळा करून माग ठेवू नको जोग.
नाही भरायचं
मोठे मोठे ढेगात पळतोय जण. बारीक गोळा करून सगळं हे कर, इथं वाया घालवू नको खाज.
नाही, भरत नाही लवकर पाठी बाबा.
बरं की असं का भरतोय दमान?
जड लागतंय बाय,
कशा जड आहे, कणा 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 हलका जड खात आहे.
खोड्यात जड आहे मुलकाचा.
कोऱ्या लाकडाचा हलका असला म्हणजे
ही लोखंडात
तरी जे शिवाल्यानं चुकारपणा केला ही ढेकळं फोल ही फोलती नाही त्याला.
असं डिपू लावून म्हणलं होतं.
जे शिवाले पण लई चुकार आहे ती, पैसा पैसा घेते ते काम करत नाही ती व्यवस्थित. कशाची ड्रायव्हर आहे ती? नुसतं तास वाढावा मालकाचा फायदा. शेतकऱ्याची बा शेतकऱ्याचं कोण चांगलं करत नाही. जेसीबी काय टाइम वाटतो ती दमान जेसीबी चालवती ती, आणि खताच्या खेप असल्या का खेप धरती ती, आणि असं तासावर येते खतात त्यांना पैसे भेटतात ना गचकून.
खात बघा लय खाली भारी मऊ हुशार खात आहे. ही खात सगळ्यात भारी मानतो. कसा मऊ खात आहे.
एकदा सरूस तर खत घातला ना पुन्हा लवकर घालावं लागत नाही, पण पाठीला पाठीच काढावं लागते.
चार वर्ष टेन्शन ना बघा, मी असा खातीच काढ पाठीला पाठीच काढतो. चार वर्ष टेन्शन आहे. दगड बिगायची शिवाल्यानं त्या खातातच टाकली ती बारकी बारकी.
भडके भडके.
मग काय आता एक हात घालायचा, नांगरायचं मस्त पैकी आणि रोटरायचं.
वे ह्याच्यात काय असते व? खतात कोंबड्या खाते द्या.
हुमणी हुमणी हाय ते हुमणे
हुमणी असते हाय तेव्हा हुमणी आल्या होई.
दाखव दाखव.
ही हुमणी
ते नाव आहे ते हुमणे
खडा
मित्रांनो बघा, ही हुमणी असती, ही शेतीला घातक आहे बघा ही हुमणी.
वा, किडा पण आहे.
बघा हुमणी किडा इथं हुमणी शेणखतात लय भारी.
हो का का किडा, किडा पण असतो बाबा.
मग काय
कोंबड्या खाते द्या.
उन्हानं मरून जाते.
उन्हानं मरता येते.
अरे हे तर आपल्याच कोंबड्या खाती, बस चीनला लोक असली तळून खाती, चीनची लोक तळून खाती असलं आवडीन अजून तेलात भाजून.
काय काय बघा ढेकळा आहे ते केवढी मोठी होमणी बघ.
हो का अजून दाखव दाखव थांब मित्रांनो आपल्या दाखवूया.
हो कोंबडी असा कशा होमणी आहेत? होमणीशिवाय खात बारीक होत नाही.
आणि किडा कुठे गेला व?
किडे किडे आता कुठे होईत किडा होय लाईटीच्या ही काय करते किड लाईटीच्या पुढे येते तो ते किडा
कुठे दाखव.
कोंबड्या खाती का?
कोंबड्या हाणते ते.
एक आणि एक पाठी देते त्या हुमण्या.
हम्म
रानात टाकलं खत टाकलं ना त्याच्यात जाते ना खा हुरकत खाते त्या. हो का हो मोठा गडा होता एकदम.
येऊ तिथे उन्हानं मरते पुन्हा कोंबड्या खाती द्या.
काय व हुमण्या का
कुठं जात नाही.
ते खतात का बसते तेव्हा?
खातो त्यांना गारवा भेटतोय पुन्हा पोखरायला भारी शेणखत खात.
ते कुठं येते त्या? हा
अहो कीटक असल्याशिवाय पण शेतीला भारी नाही. ह्यात सूक्ष्म जीव असते,
लय हुमण्या निघा लागल्या त्या आव.
शेतीसाठी फायद्याचं आहे.
पप्पा अजून एक हुमणी निघली. मग अशी तर एकदम मोठी होती आव.
अगं तिथं खात असतो तर कोंबडी असतेच.
मी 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 मित्रांना दाखवली.
जसं शेती तिथं शेणखत दाखवली का?
होय लय मोठी होती आव.
असं वहीन तासून खात घ्यावं लागतं. बघा एक पाडगं होत आलं बघा.
हाताचा हात करूनच केलंय मी ऐकलं.
बघा एक पडगं होत आले. आता हे दुसरं पडगं टाकलं, दुसऱ्याचं निमय टाकावं लागत तर कोणी येत ते पण.
बघा आमच्या पप्पानं कसा खातीस घातलाय तुम्हाला दाखवते बघा इकडून. ही बघा कसा इस घातलाय. तिकडून नान पेरलंय बघा.
रोटारलं या
हा लटरलंय लटरलंय म्हणजे रांगलंय व.
नांगरून रोटारले बाई.
हा
इकडून आता खात असा दात कांदा आणि काढायचा असा पाठीला पाठी.
हा. मी तुम्हाला म्हणत होते भरून देऊ का, तुम्ही नको म्हणला.
परंतु बारकी बाई
मला येतंय
येतंय तरी पण ह्या वयात काम करून पुढं का करायचं? आयुष्यभर कामच करायचं.
पण मला थोडासा कडू वाटतंय व.
खरं वाटतंय, खरं हाय, पण मोठं झाल्यावर कामच करायचं तुला. बघ खात कसा असा करावं लागतो या.
दाट गजान का.
ध्यानात ठेव कस करायचं काय.